तर हाय सगळ्यांना भावना बहिणा, चाललेला आहे इकडं जे सी पीनं हे काम हे गोदामाचं. आणि काय व्हायला लागलं इथं नेमकं हे तुम्हाला मी नक्की म्हणजे नक्की सांगते बरं का. पूर्ण व्हिडिओ बघा. पूर्ण कालचा दिवस आहे ना मी इथंच बसून होते, म्हणजे असं काम नाही, भाकर नाही खाल्ली, काय नाही, काम नाही केलं जास्त. आणि तितक्यातले तितक्यात दाजीचे आणि भांडण झाले. कशामुळे माहिती आहे का? काही मी बसले होते इथं आणि मग काय दाजीला जेवण नाही वाढलं, मी मी पण नाही खाल्लं. दाजी म्हणले मला जेवण कर जेवण कर, मी नाही केलं. मग आमचे त्यात थोडे भांडण झाले. मग दा थोडं दाजी थोडे माझ्यावर नाराज होत. <laughs> असं आमचे नेहमीच चालतेत भांडण बरं का भावना बहिण. सांगायची गोष्ट म्हणजे एक सांगायचं आहे, इथले जे काही लोक आहेत ना एवढे, मी काय म्हणते आता म्हणले असते पण आता व्हिडिओ बघतात ते मायावाला, त्याच्यामुळे नाही मग बोलू शकत. निवळ गु खावे लोकच भावना बहिण इथले शेजारी आमचे, खरं सांगायले आजूबाजूच्या लोकांचा गुसुद्धा त्यांना पुरत नाहीये. मी म्हणते ते वाळ्याला गुसुद्धा आणून खाते तळून. अहो नाही तर काय एवढे बिंडोक लोक तर ते लोकांनी दगड सुद्धा उचलून नेत भावना बहिण ते खणलेले कितीच लोक बेकार म्हणत राव. हा
आणि मी म्हणलं चला तुम्हाला दाखवतो आहे की नाही. पण खरंच सांगायला खूप वाईट वाटायला लागले भावना बहिणो. पण आता आपण तरी काय करू शकतो सही, आपलं म्हणजे हे नाही ना, आपला अधिकार नाही. आपला जर अधिकार असता आपण नसतं हे करेल. पण खूप हे म्हणजे इथं एक भावना मायावाल्या एक एक ते म्हणतात ना आता काय आता बोलू शकत नाही काही काय. इथं एक माणसाचे एक असं आता ही सतरा अठरा वर्षापासून इथंच राहतो ना भावना बहिण आपण, आणि त्याच्यामुळं कसं एक सवय झालेली ही गोदाम बघायची. एक विचार करा ना, सतरा अठरा वर्षापासून समजा एक सवय माणसाला तेच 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 म्हणजे उठलं की उठल्या उठल्या लगेच गोदाम बघायचं, उठल्या उठल्या लगेच आपण म्हणजे घरच्या बाहेर आलं की लगेच आपल्याला गोदाम दिसायचं, आले आले असं एक सवय झाली होती माणसाला बरं का. आणि ते आता दिसणार नाही तर आता कुठंतरी एक माणसाला कुठंतरी एक वाईटच वाटण का नाही भावना बहिण होय. तर खूप वाईट वाटायले मला खरंच सांगायला आली. असं वाटायला की जावं तर आणि त्याच्या हातातले पटापटा पटापटा घ्यावं आणि त्याला म्हणावं इथून निघा चला. पण झालंय काय माहिती आहे का, एक सांगायची गोष्ट म्हणजे असे जे पलीकडून आहे का लोकांनी भरपूर जागा धरल्यात भावना बहिण, अतिक्रम जागा म्हणजे अतिक्रम सरकार जे करतंय ते याच्यासाठीच करतंय, पण लोकांनी पण एवढा फायदा नाही घ्यायला पाहिजे आहे की नाही बरं. लोक फायदा घेतात बघा कशाचा, की जरा फुकट भेटतंय ना, काही फुकट भेटत असलं तर भलतंच काही पण आपलं हे करायचं. आणि पलीकडून ना काही लोकांनी एवढ्या म्हणजे ते जागा धरल्यात बघा भरपूर. आता बघा आम्ही इथं आम्हाला अठरा वीस वर्ष झालेत भावना बहिणी इथं राहून, पण तरी पण आम्ही ईदभर जाग्याला कधी कोणाच्या हात नाही लावला, ईदभर जागा कोणाची घेतली नाही भावना बहिणी. पण काही तिकडून म्हणजे दुसऱ्या गल्लीतून दुसऱ्या गावाकडून लोक येऊन सैना त्यांनी बहानले तर म्हणजे आपली ती नीतिमत्ता नाहीये खरी गोष्ट सांगायची म्हणजे. होय भावना बहिणी, आपण कधी हरामाचं असं खाल्लेलं नाही किंवा असं बळजबरी कोणाचं हे केलं नाही, पण लोकांची नीतिमत्ता बघा एवढी वाईट आहे. आणि त्याच्यामुळे हे कुठंतरी तर त्याच्यामुळं कुठंतरी म्हणजे त्यांना अर्ज बिर्ज गेले असते, नगरपालिकाला अर्ज गेले आहेत की बाबा हे असे असे लोक म्हणजे धरायला लागले तर बांधायला लागले तर टपरे टपरे पण बरोबर भरपूर जायत बरं का पलीकडून इकडून. आणि काही लोक कसे करते तर की बाबा चला भेटायला लागले ना फुकट तर घ्या, असं नाही करायला पाहिजे, आहे की नाही बरं भावना बहिणी. त्याच्यामुळं कुठंतरी हे व्हायला लागलं असं मला असं वाटतंय. बरं चला म्हणलं तुला मला दाखवत, मी सगळं दाखवत असते तुम्हाला, तर म्हणलं चला हे पण दाखवतो, आहे की नाही भावना बहिणी. तर मित्रांनो आज आहे ना दाजीला आला राग मायावाला बरं का, काहून आलाय काय माहिती, राग राग याच्यामुळं आलाय, सांगते तुम्हाला पुढं काय झाले काय नाही तर. पण आता बघा ताण ताण आणि तणकेनी तणकेनी म्हणजे दाजीला एवढा तणका येतोय, एवढा तणका येतोय बाबा बाबा बाबा. तर तणका आला ना ते काय करते, त्यांचं काम मला काहीच करू देत नाहीत, भाकर देऊ येत नाहीत ना, काही अंडे बिंडे आणलं मटण आणलं तर ते करू देत नाहीत, जर मी जर केलं माझ्या हाताने तर ते खात नाहीत. तर आता बघा चालले दाजीचं काय, जुडीच भाकर मोडू नये, घेऊन खायची असली तर अशी.
हे बघा भावान बहिणींनो, हे घेतलं लसूण. आता मी काम म्हणलं काम, मग काम यायच्या पहिलं याचं काम काय आहे, स्वयंपाक करून ठेवायचं ना. हा स्वयंपाक तर सोडा, तुमच्या हाताने बना म्हणे. तर मला माझ्या हाताने बनते म्हणलो बाबा तू नको बनवू, पण तुला एवढा राग आला का मग?
दाजी तुम्ही हात धुतलेत का होय?
हा
तुम्ही बेंदडी काढून आलात आता आज, आणि तुम्ही तसंच बसले.
अरे खोड तर नाही घातला अजून आलीच मी, ते ठेवून दिलेले. ते बार लसूण घेतलाय,
उमशाचा फोन आला दाजी.
नंतर बोला.
तर
तर तिला म्हणलंय मी का म्हणाल बाबा काही बनलं नाही माझ्या स्वयंपाक. आता लसूण टाकला पाहिजे मी, आता ठेचतो.
लसूण प्लेटीच चेचतेत का?
आता हे मासाचं काम आहे, पहिले बायाचं काम होतं, तर मा बाया काय करतात आता, हे मासाला काम सांगितलं की दाजी तुम्हीच करा आता हे. नाही बाबा तिकडे बघा, मी म्हणलं बाबा बिचारीने काही खाल्लं नसन, तिच्यासाठी अंडे पान मी किती अंडे म्हणलं बाबा खाईन, मी संग अंडे खाईन, तिला शिसर लागली.
माणसाला पण कळलं पाहिजे, माणसाला पण कळलं पाहिजे ना. शिसारी लागली आधी.
आता तिला काय काय आणू मी, हे बघा हे असे अंडे आणलेत मी.
मी शिसारीमध्ये मी अंडे खात नाही.
म्हणलं बाबा ही मला थोडी अंडे चटणी बनवून देईन तरी. तर आल्या आल्या माझ्यावर अशी राग राग लागी बोलला, तुम्ही आणा तुमच्या हाताने बना म्हणे, मी बनवून देत नाही म्हणे तुम्हाला म्हणे. म्हणलं मी असं काय गुन्हा केला म्हणून मी आताच का म्हणून आलो म्हणून. ठीक आहे म्हणून मी बनतो म्हणून. आता हे बा मिरच्या घ्यायच्या, मी बी हाताने बनले बरं का,
धुतले का मी? धुतले का मिरच्या?
मिरच्या धुतल्या नाही पाणी, त्या मिरच्या घ्यायच्या.
मग एवढा का तणका आलाय बरं तुम्हाला?
तणका आला म्हणजे एवढं माणसाचं काम करा, घरी आले मग आपल्या हाताने करून खा, मग तुम्ही आहेत कशाला?
त्यात कोथिंबीर पण घ्या दाजी, चविष्ट लागन.
आता मग सांगू नको ते पण.
काय सांगतीस? हे सारं कोथरीन बिथरीन सारं घेतले ना जवळ, कशाला मग?
हो का? कोथिंबीर पण धुवून घ्या. बस झाली, बस झाली.
कोणाला म्हणणार नाही की बनव बनवून द्या का काय द्या, मग आपल्या हाताने बनणार, मग आपल्या हाताने खाणार आहे. कशाला कोणाला म्हणत तरी?
मग गिलासात का म्हणून टाका, त्याच्यात टाका ना. छी, गिलासात नका टाकू.
आता हे ते टाकणार मी नंतर.
नाही नाही, त्याच्यात टाकून दे.
तीन अंडे बसणार थोडी देत.
दोनच तळायचे, दोनच तळायचे तर. हा गिलासात नका, मला चिळशी येते मग ते गिलासाने पाणी प्यायला म्हणलं की. मला उलट्या तुम्हाला माहिती आहे ना, आधी शिसारी लागलेली मला.
हा हे पहा आता मग आपल्या हाताने बनतो आता. कशाला म्हणायचं कोणाला?
मीठ टाकलं ना? मीठ टाकलं ना?
मीठ टाकू का नाही टाकू, मला खायचे, तू थोडं खायचे.
तवा गरम करा ना.
मी नुसतं तवा गरम करीत
मग का बिगर टाकणार का काय?
बघा, तव्याच गरम करतो, खातो आता. काय
दाजी तवा गरम करा, तो तवा गरम होईल.
मला खाऊन देते का माझ्या जीवाला? तू तर गिळतीस ना पाठीमागच घाटा घाटा.
गटागट. हा बस झालं दोन.
हा तवा नाही तरी दाजी मी उकडून खाते का काय खाते? काय धंदे बाबा ह्या बायाचे. आम्हाला काही येतच नाही स्वयंपाक बनता. ते दुसरे असे ना आड- अडाणी, पण मी नाही अडाणी काही.
मग बनवा ना, त्याला तरी काय व्हायला लागलंय, बनवा कधीतरी. लागतोय का गॅस? लागतोय, चालू आहे गॅस. ते बंद आहे बघा. ते मांजरीला हाणू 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 मी फेकू फेकू. ते लायटर आहे का भावांनो बहिणो, फेकी ते मी डायरेक्ट फेकू फेकू देते, ते बंदच झाले बघा.
त्या बायानी काय केलं माहिती का, मग जिना हराम केली.
माय सगळं वास
इतकं भूक लागली मला, इतकी भूक लागली, पण पहा गॅस बी चाबरा आहे, चाबरा मध्ये चालू झालं ते पहा.
या गॅसला पण राग आला असेल, म्हणला असं चाबरा कसं काय म्हणाले मग.
हम्म त्या बायाने शिकित असेल त्याला काहीतरी गॅस लागली. जसं काय आम्हाला स्वयंपाक बनतेच येत नाही, निवळ बायाच्या जीवच राहणार आहे मी. अरे मी कधी राहणार बायाच्या जीव,
बरं बस हा दाजी, लय झाला आता,
जसं काय मला येतच नाही
लय झालं दाजी. हा
ते, पण मला येतच नाही असंच हे कर ना.
तेच म्हणलं लय झालं आता.
हे पहा भावना बहिणू, हे हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर हे टाकून आता मी अंड्याची पोळी बनवून खाणार आहे माझ्या जीवाला. आणि हिचा जीव कसा आहे माहिती आहे का, शिसायला लागली तेव्हापासून ढास फुल ठास फुल चालू.
गॅस फुल करा.
ते आम्ही फुल करून नाही हाफ करू गॅस. मला बोलायचं नाही कोणी.
अहो गॅस फुल करा दाजी.
कशाला आम्हाला येत नाही काय, कधी गॅस फुल करायचा कधी काय करायचं सर येते आम्हाला. आणि कधी बायाच्या जीवावर बसू नका बरं का, स्वतः शिका.
मला वाटलं येत नाही.
आणि जीवाला खा.
अरे गॅस फुल करा ना, तापण ना तिथं फास्ट.
नाही पाहिजे मला.
अरे तेल बस झालं नाही मग झालं बाई, किती मोठं तेल टाकले तर बघा बाण एक दोन चार पायात तेल टाकले. अरे
मग चांगलं खातो आम्ही.
अरे ते तेलामध्ये काय पूर्ण ते तळून काढतात काय?
हा पुरं तळून काढ.
असं अंडा असतात काय? आमलेट असं करणे असते काय?
आम्ही आमच्या मनाने कसं बनवू, पण तुम्ही तुमच्या मनाने कसं बांधतात हे बघा. आता आमच्या मनाने आम्ही बनतो. हे बघा भावानं बहिणी,
माय अंड ते ते तवा ता हे नाही झाला, तवा तापला नाही हो माय.
वस्तात मी
बघा भावना बहीण आहे का कसं चाललंय वस्ताचं करणं. वस्तात आजचे दिवस फुरुक फुरुक करते ना, फुरुक फुरुक केलं
हे अंडे मला संध्याकाळच्याला
हो का? अरे फुटले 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 फुटले.
नाही
तुम्ही आहे ना दरवेळेस अंडे आहे ना बटाबट त्याच्यामध्ये खपाखप त्या याच्यामध्ये टाकतात आणि फोडून टाकतात अंडे.
मी फोडीत नाही काय नाही, पण वेळ झाला मला जेवायचा. किती वेळ झाला आज जेवायला?
हम्म जय ये ये जाय जायचं.
आणि तिला अशी पोळी बनते नाही बघ गोल,
हा मला नाही बांधता येतो माय, तुम्हीच बनवा. भांड भाई ना मला पोळी नाही बनता येत म्हण गोल. बघा आता मी नाही त्यातली कडी लावा आतली, असं झालंय बघा भांड बहीण नाही का ते म्हणतात ना कधीच्या नावात केलंय आणि त्याचं मकडू मकडू खाल्लंय, असंच झालंय.
अशी अशी गोल बनते तिला गोल गोल
कधीच्या नावात करायला लागला हे दाजी. हा आणि म्हणतात मला पोळी नाही येत. आता किती का केलं ते वाकडी तिकडे केलं गोल केलं तर चावूनच खाताय माणूस. नाड्यात जाती तोंडात जाती ती.
खाते ना, पण अशी चवदार होईन का काही आता मी
हो गोल होले गोल केली चौदार होती ती. तुमच्या मायने शिकवलं तुम्हाला.
ह्याच्या जादू ही ह्याच्या जादूची काडी बघ, ती काडी जादूची ती छोटी,
<laughs> ती आणली का रानातून कोण कुठून ढुंढून ते याच्यासारखं ते नाही का काळ्या चिमणीचे बघ म्हणे जबे जबे जबेनी आणली काय जबेनी काडी सुलभीसाठी. अहो त्याला गॅस फुल करावा बघा भांड बहिणू.
त्यावेळी जास्त लागते कर पण ना खालून
हो करपन्ना खालून काय नाही आव दाजी, अहो काय नाटक हे बघा भांड बहिणू. पहिला चार पळ्या टाकले तर आता डबल एक पळी टाकली त्या आमलेटला. बघा तुम्ही सांगा आता, सांगा
तरी तरी कांदा नाही टाकला बरं का.
मग टाका आता कांदा.
आता पहा किती भारी पोळी.
हम्म लय भारी पोळी पहा आता, पोळी पहा आता पोळी.
कधी बाहेर भरसं नाही राहणार मी जेवासाठी आता. मी स्वतः येऊन करणार.
बरं बरं ठीक आहे, टाका अजून आत तेल.
आता काय तेल टाकायचं झालं मग तेल टाकून. आणि शिसायला लागली बायाला,
अहो मला वास यायला दाजी अंड्याचा, तुम्हाला माहिती आहे ना, ते अंडे पाहून मला कसं तरी व्हायला लागले म्हणून.
अशी शिसायला लागली
आता ती कशाला पळी हे करायला आणि ही अशी पळी ठेवते गॅसवर. आता ग गॅसला काही घाण नसेल लागलं त्या पळीला, होय?
नाही.
काही ठेवायची गरज आहे का? हे असं असतंय माणसाचे कामं. बघा भावना बहिण,
बघा पहिले तरी काय आहे का,
नीट बघा आधी आहे का नाही, मांजराचे केस लागतात त्याला, समजलं ना?
काहीच नाही.
हा तेच धरले आणि तेच घातले गे, छी.
अशी पोळी तुटली नाही पाहिजे.
बरं ठीक आहे, आता बघाच तुम्ही आता आता पोळी तुटती का बघा आता. आता अरे बाप, बरं बाप, अरे बाप, शाबास शाबास, नाही तुटली हो भावना बहिण पोळी. आहा आहा हा हा
असं काम करायचं स्वतःच नाही म्हणतं की मलाच काम येते म्हणून. अरे दाजी बी कुक आहे, कुक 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 आहे मी कुक.
हा, कुक कुक आहे का? अच्छा अच्छा, कुक आहे.
मी तुला स्वयंपाक शिकेलाय आणि तू मला ज्ञान सांगायला.
अच्छा अच्छा, मग तुम्हीच का नाही करीत?
हा तू मला ज्ञान सांगायलीस आणि काय म्हणती आता एवढी मोठी पोळी भावानं बहिणी बघा किती मोठी पोळी, हिला ओळखी तरी आलीस का?
तुम्हीच का करत नाही? तुम्हीच करायचं ना मग. नाही ना, मला नाही तू तिथं.
आणि काय म्हणती गॅस फुल करा. गॅस फुल करून काय येते पोळी जाळायची का? हम्म, आता गॅस बंद केलाय पण तरी पोळी पोळी शिजणारी.
बरं ठीक आहे, या मग सगळेजण खायला भावना बहिण पोळी.
आणि चालते या थोडे जण चार जण एक एक घास जेवायला तरी पण हिला देणार नाही, हिला शिसायला हिला देणार नाही.
हम्म. हम्म.
आणि तिचं असं तोंडा पण सुटलं बरं का आता खायसाठी. ले बाय बाय करी मला खाऊन देईन काय
तुम्हाला तुम्हाला कसं आहे तोंडाला पाणी सुटलंय? खरंच सुटलंय, खरंच सुटलंय.
मग हे मीठ.